नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेटप्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? ऑनेस्टली सांगतो, मी बरोबर नाही आहे. त्याचं कारण सकाळी मी जी क्लिप सादर केली झाकीरभाईंच्या संदर्भातली, त्या विचारांमुळे अजूनही मी स्थिरस्थावर झालेलो नाही आहे. त्यातनंही माझ्या घरी कार्य होतं, त्यामुळे कालही पहिला दिवस दुसरा दिवस खेळाचा होऊनही मी त्याच्याविषयी जास्त काही वाच्यता केली नाही, कारण घरचं कार्य असल्यामुळे मी क्लिप करायच्या फंदात पडलो नाही. एक दिवस तर पावसानेच वाया गेलेला होता आणि कालच्याच दिवशी समारंभ असल्यामुळे मला क्लिप करणं जमलं नाही, त्यामुळे मला त्याच्याबद्दल माफ करा. आज मी बोलायला उभा आहे ते तिसऱ्या दिवशीच्या खेळाविषयीच, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Australian टीमनी बरोबर अडचणीतनं मार्ग काढला. भारतीय संघाने त्यांना पहिली बॅटिंग दिलेली होती आणि सुरुवात जरी थोडीशी अडखळत झालेली होती तरी ट्रॅव्हिस हेड आणि स्टीव्हन स्मिथ या दोघांनी रचलेली भागीदारी, दोघांनी केलेली मोठी शतकं ही ऑस्ट्रेलियन टीमला साडेचारशे धावांच्या टप्प्यापर्यंत घेऊन गेली, कारण खाली ॲलेक्स केरीनी परत एकदा जेवण जेवून घेतलं. या दोन्ही खेळाडूंची बॅटिंग बघताना अगदी राम और श्याम वाटतं मला. स्टीव्हन स्मिथ विचित्र पद्धतीने खेळत असतो, क्रिकेटचे सर्व नियम धाब्यावरती बसवतो, इतका शफल होतो. दोन तीन वेळा तो एल बी डब्ल्यू होताना वाचला, एकदा अंपायर कॉलमुळे त्याला एल बी डब्ल्यू नाकारलं गेलं आणि त्याचबरोबर कधीही त्याच्या पायावरती बॉल लागेल असं वाटत राहतं. त्याच्या बॅटिंगमध्ये नजाकतसुद्धा नाही आहे, इफेक्टिव्हनेस मात्र नक्कीच आहे. आणि काल तो अगदी धावांचा भुकेला होता. सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये त्याला आलेलं अपयश हे त्याला खचत होतं आणि त्यामुळे मला वाटतं त्यांनी बरोबर मैदानावरती उभं राहण्याची हातोटी दाखवली. आणि त्याच्या एक्झॅक्टली उलटं ट्रॅव्हिस हेडची गोष्ट आहे. काय लाजवाब फटकेबाजी करतो, किती सहज करतो आणि हे करत असताना सगळेजण मला वारंवार तेच सांगतायत. वर्ल्ड कपची फायनल झाली, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल झाली आणि आत्ता बरोबर नको त्या वेळेला हा मनुष्य आपल्यामध्ये अगदी कबाब में हड्डी बनतो. ऑफसाईडला तो मारत असलेले शॉट्स हे लाजवाब असतात. त्याची बॅटिंग बघत असताना मला तो डावखुरा वीरेंद्र सेहवाग वाटतो. त्याचं कारण असं आहे, फुटवर्क आहे का? हो आहे, पण अगदी मिनिमम आहे. त्याला त्याची बॉल फटकावण्याच्यासाठी जी रूम पाहिजे तेवढी तो फक्त क्रिएट करतो आणि त्याच्यानंतर मॅजिक क्रिएट करतो. त्याचबरोबर जसं सेहवाग हवेमध्ये बॉल मारायला घाबरायचा नाही, बिनधास्त स्पिनरला फटकेबाजी करायचा, ऑफसाईडला सुद्धा मारायचा, लेग साईडला सुद्धा मारायचा, तसंच मला वाटतं ट्रॅव्हिस हेडचं आहे, कारण त्यांनी रवींद्र जडेजासारख्या अनुभवी खेळाडूला सुद्धा नक्की कुठं बॉलिंग टाकावी हे कळून दिलं नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, जो मी मेलबर्न कसोटीच्या वेळेला पण तुम्हाला वेगळ्या पद्धतीने समजून सांगणार आहे. गॅबाचं मैदानसुद्धा सीमारेषेचा विचार करता प्रचंड मोठं आहे, त्यामुळे कप्तानाला फील्ड अरेंजमेंट लावायला प्रॉब्लेम येतो. ट्रॅव्हिस हेड त्यातनं काय करतो, समोरच्या खेळाडूच्या मनामध्ये, बॉलरच्या आणि कॅप्टनच्या मनामध्ये साशंकता निर्माण करतो. त्यामुळे फिल्डर आत ठेवला तर तो वरनं मारतो, फिल्डर मागं ढकलला तर गॅपमध्ये मारून तो धावा जमा करतो.
अप्रतिम बॅटिंग त्यांनी केली, संधी जास्त दिली नाही. शॉर्ट बॉलचा उपयोग करायचा प्रयत्न भारतीय संघाने योजना आखून केला, पण त्याला नुसता तो डक करत राहिला, बॉल जाऊन दिला त्यांनी आणि बाकीच्या वेळेला त्याची फटकेबाजी ही लाजवाब होती. स्मिथ आणि हेडच्या मोठ्या भागीदारीमुळे ऑस्ट्रेलियन संघ सुस्थितीत गेला आणि त्याचा फायदा तळातल्या बॅट्समननी उचलला. सगळ्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्यूट केलं. हे म्हणत असताना जसप्रीत बुमराचं कौतुक करायलाच लागेल, कारण त्यांनी सुरुवातीच्या काळात धक्के दिले, मधल्या काळात तो परत आला, दोन विकेट काढल्या, शेवटीसुद्धा फिनिश करायच्या वेळेला तो सिराज आणि आकाशदीप या सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, पण जसप्रीत बुमरानी परत एकदा सहा विकेट काढल्या. त्याच्या बॉलिंगची दहशत ही ऑस्ट्रेलियन टीमवरती आहे हे दिसून आलं. त्याचं कारण बाकीच्या बॉलर्सना काय चोपून काढलं हे तुम्ही बघा. त्याच्या उलट जसप्रीत बुमराच्या ओव्हर किती, त्यांनी काढलेल्या सहा विकेटला त्यांनी दिलेल्या रन किती, हे फक्त तुम्हाला बघा. म्हणजे जसप्रीत बुमराची भीती ही ऑस्ट्रेलियन खेळाडूंच्या मनात किती आहे हे लक्षात येतं आपल्याला. चारशे पंचेचाळीसचा स्कोर उभारल्यानंतर भारतीय संघाला थोडं दडपण येणं स्वाभाविक होतं, कारण हे जे ब्रिस्बेनचं विकेट आहे इथं बाउन्स पण आहे, कॅरी पण आहे आणि त्यामुळे विकेटवरती एक हलकासा गवताचा हिरवा रंग दिसतो जो मनामध्ये साशंकता निर्माण करतो. आणि त्यात नाही भारतीय बॅट्समननी तंत्र दाखवलं नाही, संयम दाखवला नाही. यशस्वी जयस्वालनी त्याचा हा ठेवणीतला फ्लिक मारला, पण तो अभ्यासपूर्ण तिथं फिल्डर लावला गेलेला होता आणि त्याच्या अक्षरशः हातामध्ये बॉल गेला. Shubman Gill outside the off stump ball मारायला गेला आणि त्याचबरोबर सेम गोष्ट विराट कोहलीची झालेली आहे. विराट कोहलीनी पाय जास्त न हलवता आउटसाइड the off stump बऱ्यापैकी बाहेरचा बॉल हा खेळायचा प्रयत्न केला आणि तो सुद्धा कॉट बिहाइंड झाला आहे. त्या मानाने रिषभ पंतचा बॉल हा थोडासा स्टंपातनं गेल्यासारखा मला वाटला थोडासा, पण चेतेश्वर पुजारा वारंवार सांगत होता की तुमची बॉडी ही बॉक्स म्हणून समजली पाहिजे आणि त्याच्या बाहेरचा बॉल सुरुवातीच्या काळात खेळला नाही पाहिजे. ही गोष्ट भारताच्या चार आऊट झालेल्या बॅट्समनला जमलेली नाही. चौघही जण त्याच्या चौघं नाही, मी म्हणतो ऋषभ पंत थोडासा विकेटवर थांबला होता आणि त्याच्या बॅटीला बॉल लागून डिफेन्स करत असताना गेलेला आहे. बाकीच्या तीन बॅट्समननी बॉलला फटका मारताना विकेट गमावलेली आहे. त्यामुळे तंत्राचाही अभाव आहे, संयमाचाही अभाव आहे आणि चार बाद भारताचे चांगले प्रमुख फलंदाज आऊट झालेले आहेत. त्या मानाने के एल राहुलनी संयमही दाखवला आणि तंत्रही दाखवलं. मी जी बॉक्स म्हणतोय त्या बॉक्समध्ये खेळायचा त्यांनी प्रयत्न केला. जेव्हा त्यांनी फटकेबाजी केली तेव्हा त्याच्या लाईनीमध्ये बॉल जेव्हा पुढं पडलेला होता त्याच वेळेला त्यांनी बॉल मारलेला आहे. बाकीच्या वेळेला त्यांनी बॉल सोडून देण्याचं कौशल्य हे दाखवलेलं आहे. त्यांनी केलेल्या तीस धावांमुळेच निदान अर्धशतकी मजल मारता आलेली आहे. तरी पण सामन्याच्या चौथ्या दिवशी दडपणाचं संपूर्णपणे जो ओझं आहे ते ओझं भारतीय संघावरतीच आहे, कारण ते क्रिएट केलं गेलेलं आहे.
स्टार्क, हेझलवूड आणि कमिन्स दर्जेदार फास्ट बॉलर्स आहेत. त्यांना एका टप्प्यावरती बॉलिंग करणं याची त्यांची हातोटी आहे आणि तीच भारतीय संघाच्या नाशाला कारणीभूत ठरलेली आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भारतीय संघाची फलंदाजी वारंवार अडखळत आहे, वारंवार, आणि तरी पण संघ व्यवस्थापन ते मान्य करायला तयार नाही आहे. इंटरनली करत असतील परंतु खुल्या दिलानं ते मान्य करत नाहीत. गेला कसोटी सामना गमावल्यानंतर रोहित शर्मा फक्त म्हणाला we were not good enough, पण ह्याच्यामध्ये तंत्र, संयम या सगळ्याचा अभाव आहे. या गोष्टीची मात्र वाच्यता कुणी काही करत नाही आहे. हा कसोटी सामना संपूर्णपणे जिवंत आहे, कारण याच्यातला जवळजवळ पावणे दोन दिवसाचा खेळ वाया जाऊन सुद्धा या सामन्याच्या दोऱ्या या ऑस्ट्रेलियन संघाच्या हातात आहेत. शेवटच्या दोन दिवसामध्ये सुद्धा पावसाचा जोर जर का जास्त वाढला नाही तर मला वाटतं हेच दडपण अजून थोडंसं वाढवून भारतीय संघाला अडचणीत आणून दोन एक आघाडी घेण्याकडंच ऑस्ट्रेलियन संघाचा विचार असणार, ही गोष्ट उघड आहे. त्यामुळे अडचणींचा डोंगर भारतीय संघासमोर उभा आहे. आत्ता के एल राहुल आणि रोहित शर्मा हे बॅटिंग करतायत, नंतर रवींद्र जडेजा आहे फक्त, आणि नंतर मग सगळे फास्ट बॉलर्स आहेत. ही गोष्ट जर का आपण लक्षात घेतली, नितीश कुमार अर्थातच रेड्डी आहे बॅटिंगला आणि तो सध्या सुरेख बॅटिंग करतोय, पण या सगळ्या गोष्टी जरी लक्षात घेतल्या तरी बॉल अजून नवीन आहेत आणि बॉलर्ससुद्धा ताजे आहेत, कारण त्यांना आता पूर्ण विश्रांती मिळालेली आहे. भारतीय संघाच्या समोर अडचणींचा डोंगर उभा आहे, त्यामुळे चौथ्या दिवशीचा खेळ काय रंग दाखवतो हे बघायला मजा येणार आहे. पाऊस ही मॅच भारतासाठी वाचवू शकतो, बॅटिंग करून ही मॅच वाचवणं हे भारतीय संघाच्या दृष्टीने आत्ताच्या घडीला तरी शक्य आहे असं मला वाटत नाही. हे कठोर बोल मला काढायला लागतायत ते एखाद दुसऱ्या नाही तर वारंवार आपली बॅटिंग फेल होतीये म्हणून फक्त हे मी बोलतोय. विराट कोहलीचं सुद्धा अपयश चांगलंच डोळ्यात खुपतंय, त्यामुळे जेवढा राग तुम्हाला आलेला आहे तेवढाच राग मला सुद्धा आलेला आहे, कारण चेतेश्वर पुजारा अक्षरशः हात मळत बसलेला आहे इथे. अजिंक्य रहाणे पोत्यानी रन्स करतो. या दोघांनी गेल्या दौऱ्यामध्ये करामत करून दाखवली होती. यंगस्टर्सना संधी दिली पाहिजे मान्य आहे, किंवा विराट कोहली हा महान फलंदाज आहे मान्य आहे, पण तरीही इतक्या मोठ्या अपयशानंतर या खेळाडूंना बाहेर बसवलं जातं आणि या खेळाडूंना संधी मिळते, या गोष्टी आता मात्र नक्कीच खटकायला लागलेल्या आहेत. ही माझी मतं तुम्हाला सांगितली, तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.